Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. करायला खूप सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये होते, कमी वेळेमध्ये होते आणि ही शरीराला खूप फायदेशीर अशी ही भाजी आहे. तुम्ही शेवग्याच्या शेंगांची भाजी बऱ्याच वेळा केलेली असेल, तुम्ही भाजी सुद्धा केलेली आहे, सांबर किंवा आता सूप सुद्धा करतात शेवग्याच्या शेंगांचं. आज आपण शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ती बघणार आहे आणि ही खूप शरीराला अशी फायदेशीर आहे. याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप आहे. सगळ्याच आजारावरती या पानांची भाजी ही खूप फायदेशीर अशी आहे. त्याला जर आपण रेसिपीला सुरुवात करू तर इथे मी ही शेवग्यांची पानं घेतलेली आहेत आणि अशी छान अशी निवडून घेतलेली आहे. त्याची देठं घेतलेली नाही, फक्त नुसती पानच तेवढी घेतलेली आहे. देठं घ्यायची नाही कारण देठं जून वगैरे असतं, त्यामुळे भाजी लगेच शिजत नाही ती. आणि ही आता आपण अशी बारीक थोडीशी चिरून घेतलेली आहे. तुम्ही नाही चिरलात तरी पण चालेल, मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी दोन वेळा धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन वेळा चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथं साहित्य काय काय लागतं ते बघू. इथं लसूण घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे. तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. आणि कांदा आपल्याला जास्त लागतो या भाजीसाठी. आणि तेल आपल्याला थोडंसंच घालून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे, थोडं आपण तेल घालून घेतलेलं आहे. भाजीला जास्त तेल लागत नाही, कमी तेल लागतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत आपण. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि जिरं छान असं तडतडलं की त्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. आपली लसूण ही थोडी अशी ठेचून घेतलेली आहे, मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट कितपत पाहिजे तेवढं तुम्ही मिरच्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तिथे मी चार मिरच्या घातलेल्या आहेत बारीक चिरून. आणि तेलामध्ये असं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. आता या भाजीसाठी कांदा भरपूर लागतो, कांद्यामुळेच या भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कांदा घालायचा आहे याच्यामध्ये जास्त. आता इथे छोटे छोटे कांदे मी तीन चार कांदे घातलेले आहेत छोटे. आणि हे कांदा असा चांगला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं असं आपण परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि कांदा लवकर शिजण्यासाठी म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. तर मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण आपली ही आपण करतोय ती पालेभाजी आहे, त्यामुळं पालेभाजी ही शिजून थोडीशीच होते, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंच अगोदर घालून घ्यायचं आहे. जर वाटलंच गरज पडली तर तुम्ही नंतर घालू शकता. आता हा कांदा छान असा आपला शिजलेला आहे आणि त्यामध्ये आपण जी भाजी आता धुवून घेतलेली होती ना ती आता घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आणि ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी आपली शिजून तयार होते. आणि इथं मी डाळ भिजत घातली होती, अर्धा तास ही डाळ भिजत घातली होती, मुगाची डाळ, ते पण याच्यावरती घालून घेणार आहोत.
मग चांगली अशी आता आपण ही अशी परतून घेणार आहोत व्यवस्थित. आपण शेंगांची भाजी बऱ्याच वेळा खाल्लेली आहे, पण पाल्या पानांची भाजी खायची. शेवग्याच्या पानांची भाजी खूप फायदेशीर आहे, हाडांसाठी पण चांगली आहे. ही सांधेदुखी किंवा आपल्याला शुगर वगैरे कुणाला असेल ना त्या लोकांसाठी पण ही भाजी खूप छान आहे. डोळ्यांसाठी पण ही भाजी आहे आणि जर कावीळ वगैरे झाली असेल त्या लोकांसाठी पण ही भाजी चांगली आहे. त्यामुळे नक्की आवर्जून ही भाजी खायची. आता सिटीमध्ये ही भाजी जास्त आपल्याला मिळत नाही, गावाला वगैरे तुम्ही गेला तर ही नक्की आवर्जून ही भाजी करून खायची. तर आपण एक दोन मिनिटे ही झाकून ठेवली होती आणि आता बघायचं हे शिजलेली आहे का नाही. असं थोडं जर शिजलं नाही तर थोडंसं पाण्याचा पण असा हपका मारून घेणार आहोत. अजून थोडीशी शिजायची आहे. वरून थोडासा पण पाण्याचा जरासा हपका मारून घेणार आहोत. थोडंसं असं शिंपडून घ्यायचं वरून आणि परत आपण हे तीन ते चार मिनिटं असं कमी गॅसवरती आपण असं झाकून ठेवायचं आहे. तर इथं तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि भाजी पण इथं छान अशी शिजलेली आहे. बघू शकता की छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि जास्त लागत नाही आपल्याला, एकदम कमी साहित्यामध्ये आपली ही भाजी झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते आणि ही शरीराला खूप अशी फायदेशीर अशी ही भाजी आहे. तर इथं ही आपली शेवग्याच्या पानांची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, कशाबरोबर सुद्धा ही खाऊ शकता. आता मी ही डिशमध्ये काढून घेते. तर इथं आपल्या शेवग्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. आणि इथं शेवग्याच्या पानांची आपली झटपट अशी भाजी बनवून तयार झालेली आहे आणि आयुर्वेदिक अशी भाजी आहे. तुम्ही ही नक्की जरूर करून बघा. आता सिटीमध्ये आपल्याला ही मिळत नाही भाजी, पण गावाला वगैरे गेलात ना तुम्हाला तर ही मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही गावाला गेलात नक्की ही भाजी करून बघा. खूप फायदेशीर अशी ही भाजी आहे. हाडांसाठी वगैरे ही खूप फायदेशीर अशी ही भाजी आहे. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ही आवर्जून तुम्ही करा. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.